जिल्हा परिषद प्रशासकीय इमारतीच्या चौथ्या मजल्याचे 26 जानेवारी रोजी उद्घाटन. kolhapur जिल्हा परिषदेच्या प्रशासकीय इमारतीच्या चौथ्या मजल्याचे उद्घाटन येत्या 26 जानेवारी शुक्रवार रोजी सकाळी 10 वाजता kolhapur जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती जिल्हा परिषदेचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी अजयकुमार माने यांनी आज मंगळवारी पत्रकार परिषदेत दिली. या कार्यक्रमाची माहिती देताना माने म्हणाले,
जिल्हा परिषदेच्या चौथ्या मजल्याच्या बांधकामाचे उद्घाटन भारताचा राष्ट्रीय प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी 2024 रोजी सकाळी 10 वाजता kolhapur जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय मुश्रीफ साहेबांच्या हस्ते संपन्न होत आहे. या कार्यक्रमाला जिल्ह्यातील सर्व सन्माननीय खासदार, सर्व सन्माननीय आमदार, माननीय जिल्हाधिकारी, माननीय महापालिका आयुक्त आणि सर्व अधिकारी, तसेच आता सध्या प्रशासक कार्यरत असल्यामुळे गेल्या ज्या जिप बॉडी होती त्यामधले तत्कालीन पदाधिकारी सदस्य यांनाही निमंत्रित केलेले आहे. जिल्हा परिषदेच्या चौथ्या मजल्याचे बांधकाम हे माननीय मुश्रीफ साहेब ग्रामविकास मंत्री असताना त्यांच्या काळात मंजूर झाले होते आणि तेच आता पालकमंत्री असल्यामुळे त्यांच्या हस्ते उद्घाटन करण्याचा योग येत आहे. या इमारतीला 10 कोटी रुपयाची प्रशासकीय मंजुरी प्राप्त होती आणि जवळजवळ 8.5 कोटीचे काम पूर्ण झालेले आहे. यामध्ये जिल्हा परिषदेतले प्राथमिक शिक्षण विभाग, ग्रामीण पाणीपुरवठा विभाग, स्वच्छ भारत अभियानाचा विभाग आणि यांत्रिकी विभाग हे विभाग वरती स्थलांतर करणे अपेक्षित आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या ज्यावेळेला नजीकच्या काळात जिल्हा परिषदेच्या निवडणुका होतील आणि पदाधिकारी येतील त्यावेळेला जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि विशेष समित्यांचे सभापती खालच्याच ग्राउंड फ्लोअरला म्हणजे तळमजल्यावर येणाऱ्या व्हिजिटरना, लाभार्थ्यांना भेटीसाठी उपलब्ध होतील या पद्धतीचं नियोजन आहे. तर या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहून जिल्हा परिषदेच्या चौथ्या मजल्याच्या उद्घाटन कार्यक्रमाला उपस्थित राहून आमचा आनंद द्विगुणित करावा ही विनंती. धन्यवाद.
या पत्रकार परिषदेस उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन मनीषा देसाई, बांधकाम विभाग कार्यकारी अभियंता सचिन सांगावकर तसेच बांधकाम विभागाचे अधिकारी उपस्थित होते. Newsmarathi24साठी सुरेश पाटील, kolhapur.